पुसद तालुक्यातील पाथरवाडी ते मुंबई पैदल पायी संपूर्ण गाव मुख्यमंत्री यांच्या भेटीस रवाना होणार. आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी पाथरवाडी ग्रामस्थ आणि पुसद तालुक्यातील विविध आदिवासी संघटना तसेच राजकीय पक्ष यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. काल दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी गटविकास अधिकारी साहेबांनी एक पत्र दिले. त्या पत्रात त्यांनी सतरा मेच्या सुनावणीत निर्णय होईल तोपर्यंत तुमचं हे आमरण उपोषण स्थगित करावं या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले. आणि आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गावकऱ्यांनी शासनाला प्रखर इशारा दिलाय की सतरा मेच्या सुनावणीमध्ये जर मुख्याधिकारी साहेबांकडून पाथरवाडी ग्रामवासियांच्या विरोधात निर्णय दिला गेला तर पाथरवाडीमधील सर्व ग्रामस्थ अठरा मे दोन हजार चोवीसला संपूर्ण गाव खाली करून मुंबईकडे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी पायदळ रवाना होणार असा निर्धार केलाय. तसेच आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित विविध सामाजिक संघटनांनी स्पष्ट केलंय की जर आदिवासी समाजावर अन्याय करणारा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आला तर प्रशासनाच्या विरोधात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा गंभीर इशारा दिला. सदर पत्रकार परिषदेस माधवराव वैद्य, मूळ राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पुसद, बुद्धरत्न भालेराव, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, सुरेश धनवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष, सुनील ढाले गावाले, जिल्हा अध्यक्ष देविदास डाखोरे, जयानंद उबाळे, डॉक्टर राऊत, यशवंत कोल्हे, पांडुरंग व्यवहारे, ज्ञानेश्वर मेटकर, मारुती भस्मे, समस्त गावकरी मंडळी.